नमस्कार, mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आलो आहे बोईसरमध्ये. आपण जे दृश्य बघत आहात हे बोईसरमधील मेन रोडवरचं हे दृश्य आहे. इथे चार पाच कपड्याची दुकानं होती, म्हणजेच अ, अगदी असं अ, पत्रे वगैरे टाकून किंवा साधारण बांधकामामध्ये ही दुकानं होती. आपण बघू शकतो इथे रात्री उशिरा आग लागली होती. प्रचंड नुकसान झाल्याचं आपल्याला दिसतंय. बघू शकतो आपण, हे बघा, ही आग कशामुळे लागले ह्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. याच कारणास्तव बाकीची इतरही पुढची दुकानं बंद ठेवण्यात आलेली आहे. हे बघू शकतो आपण, हे ही मे मेन रोडवरची दुकान आहे ती. हे अ, यश पद्मा आर्केड म्हणून समोर दुकान आहे, त्याच्या समोर बघू शकतो आपण हे किती मोठं नुकसान झालेलं आहे. बघू शकतो, फक्त काही पाल वगैरे असं टाकून म- फट वगैरे अंथरून हे दुकानं बनवण्यात आलेली होती. बघू शकतो आपण, लाकडी बांधकाम होतं या दुकानांचं. हे बघा, प्रचंड नुकसान झालेलं आहे. या संदर्भात अधिक काही माहिती मिळते का आपण बघणार आहोत. एका लाईनीमध्ये साधारण सात आठ दुकानं होती, बघतोय आपण. अगदी मेन रोडला लागूनच ही दुकानं आहेत. याचबरोबर इथे कपड्याची दुकानं, अ, घड्याळ किंवा अ, छत्र्या विक्रीचा व्यवसाय सुरू होता इथे. अ, छत्र्यांची सुद्धा इथे दुकानं होती. बघू शकतो आपण, साधारण चार पाच दुकानांना ही आग लागलेली आहे. बघू शकतो आपण.